सर्व गुण संपन्न, रेट क्वालिटी सहित विश्वास, हजारो उत्पादने MRP पेक्षा कमी दरात, 11,000पेक्षा जास्त किराणा वस्तू आता एका छताखाली. SB super market, wholesale से ही सस्ता, कुछ कुछ नहीं सब कुछ सस्ता. तुमच्या सेवेत 365 दिवस अधिक सवलतींसह. SB super market यांनी महिलांसाठी आयोजित केला आहे भव्य आणि महिलांचा आवडता हळदी कुंकू समारंभ. गप्पा गोष्टी, गाणी, नृत्य, नाविन्यपूर्ण मनोरंजनात्मक बौद्धिक खेळ, हास्याने परिपूर्ण भरलेला महिलांचा लाडका कार्यक्रम, उखाण्यांचा महामेळावा अर्थात होम मिनिस्टर, खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता. या कार्यक्रमाचे सादर करते गणेश दत्तात्रय गायकवाड, कला शिक्षक व नाट्य कलावंत. चला तर मग महिलांनो, मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि बक्षिसांची लयलूट करा. खेळ रंगला पैठणीचा, होम मिनिस्टर. खास टीप, प्रत्येक महिला भगिनींसाठी भव्य लकी ड्रॉ व आकर्षक भेटवस्तू. चला तर मग भेटूया 9 फेब्रुवारी रोजी पंजाब नॅशनल बँकेजवळ, उगाव रोड, निफाड येथे. आमचा संपर्क क्रमांक 9997012129 तसेच 9422256679.